हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे कस्टर्ड कॅरेमलची रेसिपी. दिसायला जितका सुंदर आहे चवीला तितकाच भारी आणि फटाफट बनवून तयार होतो आणि फक्त 15 रुपयात बनवून मी तयार केलेला आहे. मस्करी नाही सांगत, खरंच बोलते. फक्त 15 रुपयात म्हणजे पाव लिटर दुधातच बनवून तयार केलेला आहे. चला तर रेसिपी बनवूया. तर अगोदर आपण कॅरेमल बनवून घेऊया. तर इथे मी 4 चमचे साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे पाणी घेणार आहे. फक्त पाणी थोडंसं म्हणजे किंचित ॲड करायचं आहे, नाही ॲड केलं तरी चालेल, पण मी थोडंसं ॲड केलेलं आहे. ठीक आहे. तर गॅस एकदम बारीक करायचा आणि आता ज्या भांड्यामध्ये आपण कॅरेमल बनवणार आहेत ना ते भांडं साईडलाच ठेवायचं. मी पाव लिटर दुधात बनवलं होतं म्हणून मी छोटी वाटी घेतली होती. ठीक आहे. आता साखर विरघळेपर्यंत कंटिन्युअसली फिरवतच राहायचं आहे, छान असा ऑरेंज कलर येईपर्यंत. हे बघा, ही प्रक्रिया एकदम फास्ट करायची आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत ऑरेंज कलर येईपर्यंत फिरवत राहायचं आणि फटाफट ज्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहेत ना त्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि असं फिरवून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया एकदम फास्टमध्ये करायची आहे, नाहीतर कॅरेमल लगेच जमायला सुरुवात होते, घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बघा, ठीक आहे. आता हे साईडला ठेवायचं थंड करण्यासाठी. आता आपण कस्टर्ड बनवायला घेऊया. तर इथे मी पाव लिटर दूध घेतलेलं आहे. मी 15 रुपये ह्यामुळे बोलली होती की मी फक्त पाव लिटर दुधातच बनवलं होतं, म्हणजे 15 रुपयेमध्ये येते म्हणून. आणि त्यामध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर यूज केलेला आहे, फक्त 2 चमचे घेतलेला आहे. कस्टर्ड पावडर आसानीमध्ये मिळते मार्केटमध्ये. आता साखर आणि कस्टर्ड पावडर पूर्ण विरघळेपर्यंत फिरवतच राहायचं आहे. म्हणजे कधी आपल्याला गोड खायचं इच्छा असली तर आपण रवा नाहीतर गाजरचा हलवाच बनवतात, पण कधी हे सुद्धा ट्राय करून बघायचं. फटाफट बनवून तयार होते, जास्त गॅससुद्धा लागत नाही आणि जास्त पैसेसुद्धा लागत नाही आणि खूपच टेस्ट, यम्मी टेस्ट असतो. म्हणजे जसं चिकदूध असते ना त्याप्रमाणेच असते. तर हे बघा, फक्त 2 मिनिटामध्ये गॅस एकदम बारीकच ठेवायचा आणि कंटिन्युअसली फिरवतच राहायचं. 2 मिनिटामध्ये दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बघा, दूध छान असं शिजू द्यायचं आहे, तेव्हाच म्हणजे ते व्यवस्थित जमायला सुरुवात होते. हे बघा, एकदम छान असं उकळी येईपर्यंत असं फिरवतच राहायचं आहे. आणि आता हे बघा, एकदम व्यवस्थित झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता ही प्रक्रियासुद्धा आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. आता हे पूर्ण व्यवस्थित असं शिजलेलं आहे. हे बघा, हे मिक्सचर पूर्ण शिजलेलं आहे. आता हे फटाफट ज्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहेत ना त्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. एकदम फटाफट करायचं आहे हे सुद्धा. आणि आता अर्धा तासपर्यंत हे भांडं बाहेर ठेवायचं आहे, जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत. आणि अर्धा तासानंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 2.5 तासासाठी. कारण मी पाव लिटर दुधातच बनवलं होतं म्हणून मी 2.5 तासामध्येच फ्रीजमधून बाहेर काढलं होतं. तुम्ही जर अर्धा लिटर दुधामध्ये बनवणार असतील ना तर 5 तास ठेवायचं, त्यापेक्षा जास्त नाही ठेवायचं. ठीक आहे. आता हे बघा, फक्त 2.5 तास मी ठेवलं होतं फ्रीजमध्ये, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता हे आपण काढून घेऊया. तुम्हाला म्हणजे वाटणार नाही की खरंच चिकदूधप्रमाणे टेस्ट होती. खरंच एकदम म्हणजे वाटत होतं चिकदूधच खात आहे असं वाटत होतं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, जसं आपण केक काढतो ना त्याप्रकारे हे साईडचे कॉर्नर काढून घ्यायचे आहेत आणि एका डिशमध्ये आपण आता काढून घेऊया. तर हे बघा किती मस्त झालेलं आहे. फक्त 2.5 तास ठेवलं होतं मी फ्रीजमध्ये, मस्त झालेलं आहे, एकदम नरम मुलायम. तुम्ही एकदा बनवून बघाच, म्हणजे तुमच्या लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल आणि मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल, म्हणजे तोंडचं सुटत नव्हतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, नाहीतर कधी तुम्ही एकटे असले आणि वाटलं काहीतरी गोडधोड बनवावं तर तुम्ही बनवून खाऊ शकतात. एकदम आसान रेसिपी आहे, काहीच लागत नाही जास्त आणि खूपच यम्मी बनवून तयार होतं. तर हे बघा. आणि हो, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील ना तर असे छान छान रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friend.